Snow Music Studio.
Malvan Chivla beach इथं दिनांक एकवीस आणि बावीस डिसेंबरला पोहण्याच्या स्पर्धा अर्थात स्विमिंग कॉम्पिटिशन आयोजित केली आहे. चिवला बीच येथील समुद्रकिनाऱ्यावर मुंबईच्या एका संस्थेमार्फत गेली अनेक वर्ष या पोहण्याच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. या स्पर्धांसाठी प्रत्येक स्पर्धकाला रुपये दोन हजार अशी रक्कम फी म्हणून आकारली जाते. मात्र स्थानिक मुलांना फीमध्ये कोणत्याही प्रकारे सूट दिली जात नाही. स्थानिक मुलांचे पालक शहरवासियांच्या तुलनेत आर्थिकदृष्ट्या संपन्न नसल्यामुळे केवळ आर्थिक कारणास्तव स्थानिक मुलांना या स्पर्धेमध्ये सहभागी होणं शक्य होत नाही. त्यामुळे नगरपालिका आणि तहसीलदार यांच्याकडून स्थानिक भूमिपुत्रांना शंभर टक्के फीमध्ये सूट देण्याची अट या संस्थेला परवानगी देतानाच घालण्यात यावी. तसंच गावातल्या भूमिपुत्रांसाठी हे कायमस्वरूपी धोरण ठेवून त्यांना फीमध्ये पूर्णतः माफी द्यावी आणि या गोष्टीचा स्पष्ट उल्लेख प्रवेश अर्जामध्येच केलेला असावा. स्थानिक मुलांना या स्पर्धेत सहभागी होण्याची संधी मिळावी अशी मागणी सौ शिल्पा यतीन खोत यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
चिवला येथे, मालवण चिवला येथे जे स्विमिंग कॉम्पिटिशन भरवलं जातं, आपल्या भारतभरातून कॉम्पिटिशनसाठी मुलं इथे मालवण शहरात दाखल होतात. आमचं एक निवेदन होतं समस्त पालक वर्गाकडून आणि स्विमिंग कॉम्पिटिशनमधून जे स्पर्धक उतरणारे आहेत स्पर्धेत, त्या सगळ्यांनी आमची भेट घेतली. त्याप्रमाणे आम्ही मालवण नगर परिषद आणि तसंच मालवण तहसीलदार ऑफिस येथे एक निवेदन दिलंय. निवेदन असं आहे की कॉम्पिटिशनला उतरणारे स्पर्धक हे स्थानिक लेवलचे जे आहेत, म्हणजे भूमिपुत्र, त्यांना न्याय मिळावा. जे फी आहे त्या फी सवलत किंवा फी माफ व्हावी, हे कायमस्वरूपी एक धोरण आकारायला हरकत नाही असं सगळ्यांमधून आवाज येतोय. जसं स्थानिक कलाकारांना न्याय मिळतो तसा स्थानिक खेळाडूंनाही न्याय मिळावा आणि अशी रत्न ही मालवणमध्ये आहेत. कारण हल्लीच स्विमिंग करत असताना एक पर्यटक बुडाला होता आणि त्या पर्यटकाला दोन छोट्या बच्चूंनी वाचवलं होतं. तर अशी अनेक उदाहरणं आहेत. असे मुलं जगात नक्कीच या पुढे व्हावीत आणि संस्था जे काम करते, स्विमिंग कॉम्पिटिशन वगैरे घेत आहेत, तर त्याही संस्थेचं आम्ही स्वागत करतो. आनंद आहे की आर्थिक उलाढालही होते आणि मालवण हे पर्यटनाचं केंद्रबिंदू असल्यामुळे अनेक व्यावसायिकांना यांचा फायदा होतो. त्यासोबतच आपल्या खेळाडूंनाही त्याची सवलत मिळावी यासाठी हे एक छोटंसं निवेदन आम्ही तहसीलदार ऑफिस आणि मुख्याधिकारी मालवण नगर परिषद ला दिलं आहे. तसंच माहितीसाठी सविनय आधारही के सादर केलेला आहे, ते जिल्हाधिकारी अ, ओरोस येथेही सादर केलेला आहे. अ, अधिकारी अ, मुख्याधिकारी आपले अ, नगर परिषदचे आहेत मालवण. तसंच अ, कचेरीत आपण आता आहोत, तहसीलदार मॅडमशी बोलणं झालं. नेहमी त्यांचं सहकार्य चांगलं असतं आणि अशा गोष्टींना त्यांचं प्रोत्साहन असतं. तर पॉझिटिव्ह बोललेत, बसून आपण चर्चा करून यावर तोडगा काढूया.
Snow Music Studio.